स्वामी भक्त हो, नमस्कार. ओम Shri Swami Samarth. गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेला विशेष दिवस आहे. या दिवशी स्वामी समर्थांची पूजा केल्याने भक्तांना मानसिक शांती, आर्थिक समृद्धी आणि जीवनातील अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची पूजा का करावी, तिचे महत्त्व आणि फायदे याबद्दल जाणून घेणार आहोत. या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. गुरुवार हा दत्तावतारांचा विशेष दिवस मानला जातो. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार असल्याने या दिवशी त्यांची पूजा केल्यास त्यांचे आशीर्वाद भक्तांना सहज मिळतात. गुरुवार हा अध्यात्म आणि भक्तीला समर्पित दिवस आहे. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची केलेली पूजा तुमच्या जीवनातील अडचणी दूर करून यशाचा मार्ग मोकळा करते. उदाहरणार्थ, अनेक भक्तांनी अनुभवले आहे की गुरुवारच्या उपासनेने त्यांना मानसिक शांती आणि कुटुंबात सुख समृद्धी मिळाली आहे. गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा एक विशिष्ट पद्धतीने केली जाते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. स्वामी समर्थांचे चित्र किंवा मूर्ती एका पवित्र जागी ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चित्राला अथवा मूर्तीला हार अर्पण करा. सुगंधी फुले वाहा. थोडं श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला अत्तर वाहा अथवा अत्तर लावा. श्री स्वामी समर्थ महाराजांना हिना अत्तर खूप आवडते, ते त्यांच्या मूर्तीला थोडेसे लावा. दीप प्रज्वलित करा, धूप लावा आणि फुलांनी पूजा सजवा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा अथवा अकरा माळी जप करा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे जमल्यास पारायण करा. तारक मंत्राचे पठण करा. श्री स्वामी समर्थ अष्टकाचे पठण करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून गोड पदार्थ अर्पण करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. ही स्वामी माऊलींची पूजा केल्याने भक्ताला आत्मिक समाधान मिळते. घरातील नकारात्मकता नष्ट होऊन आनंददायक वातावरण निर्माण होते. हा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या.
गुरुवारी उपवास ठेवणे ही स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. उपवास म्हणजे आत्मसंयमाचा मार्ग. गुरुवारी प्रत्येक दत्त भक्ताने अथवा स्वामी समर्थ महाराजांच्या भक्ताने उपवास करावाच. या दिवशी केवळ फळाहार, थोडं दूध, काजू, बदाम याचे ग्रहण करावे आणि गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडताना शक्यतो मसालेदार पदार्थ न खाता साधा आहार ग्रहण करावा. गुरुवारी उपवासाच्या दिवशी स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. या दिवशी शक्यतो साधे अन्न खा आणि मन एकाग्र ठेवा. उदाहरणार्थ, अनेक भक्तांनी अनुभवले आहे की गुरुवारी उपवास ठेवल्याने त्यांच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर झाल्या आहेत. गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची पूजा केल्याने, गुरुवारी उपवास केल्याने भक्ताला अनेक चमत्कारिक फायदे होतात. आर्थिक स्थिती सुधारते, मानसिक शांतता मिळते, कुटुंबातील वाद संपुष्टात येतात, नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आमच्या एरियातील एका भक्ताने स्वामी समर्थांच्या गुरुवार पूजेने त्याच्या नोकरीतील अडचणी दूर करून प्रमोशन मिळवले. त्याला वाटते की ही कृपा फक्त स्वामी समर्थांच्या गुरुवारच्या पूजेनेच शक्य झाली, गुरुवारच्या उपवासानेच शक्य झाली. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारच्या पूजेचे पूर्णत्व हे नैवेद्य अर्पण आणि प्रसादाच्या वितरणाने होते. पूजा झाल्यावर स्वामी समर्थांचे आभार माना. घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला भोजन द्या किंवा अन्नदान करा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारच्या पूजेने अथवा उपवासाने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन सुख समृद्धी तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. गुरुवारी पूजा केल्याने तुमच्यावर महाराजांची कृपा सदैव राहते. गुरुवारी स्वामींची जास्तीत जास्त उपासना केल्याने स्वामी महाराज सदैव तुमच्यावर कृपा करतातच. या व्हिडिओत दिलेल्या माहितीचा उपयोग करून स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचे आयुष्य आनंदमय बनवा. शेवटी एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.